धमाल मनोरंजनासाठी NH मराठीला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
बका बका खाणारा राक्षस, बका बका बकासूर, <laughs> बकासूर, बका बका केळे खाणारा केळेश्वर. <laughs> वरातीत वाचत ते बजा नाही रे बाजा.
बजा बजा, आई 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 ग, आई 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 ग, पाय
साहेब थांबा.
काय पडलं?
मोडला वाटतं. अरे I I I, बापरे,
साहेब कुठं कुठं लागलं नाही ना?
साहेब साहेब पडले.
अरे बापरे, आई ग,
थांबा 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 थांबा, तुला सांभाळता येत नाही?
बजा बजा काय चाललंय?
भोंगा पडला होता ना. तू बस, बसा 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 साहेब, बसा बसा.
अरे बापरे.
जग पडलं, मी सावरलं. काय साहेब?
बजरंग बागडे, तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये एवढी टोपली भर केळी खाता, लाज नाही वाटत?
नाही, एकच खाल्लं. नाही वाटत.
साहेब नाही म्हणतोय.
Shut up!
त्याचं काय झालं, ती मैना केळेवाली आली होती.
माझ्याबद्दल काय म्हणत होती?
तू कधी मरणार आहेस म्हणून. चुप, तुझ्याकडे नव्हती आली, साहेबांच्याकडे आली होती.
काय मैना केळेवाली माझ्याकडे आली होती?
हो ना, सकाळीच केळी घेऊन आली होती. किती सुकली बिचारी.
मैना
नाही केळी. आणि म्हणत होती, धोपटे साहेब मला माझ्या वडिलांसारखे आहेत आणि या भावासारखा.
काय?
तुमच्यासाठी केळी पाठवली आहेत, खाऊन झाल्यावर परडी परत मागितली आहे.
Shut up!
साहेब माझं पण म्हणा ना.
Shut up!
ए
ह्याला म्हटलं आई शपथ,
अच्छा, मग साहेबांना दिलेली केळी तू का खात होता?
कारण तू खाल्ली असतीस म्हणून. अरे गाढवा, मी टेस्ट करून बघत होतो त्यात काय असतं, आणि साहेबांनी खाल्लं असतं आणि साहेब लुडकले असते, मग आपल्या दोघांनाच खर्च आला असतो ना.
हा हा हा, टोपी घाल.
मला असली घाणेरडी सवय नाही.
अरे तुझी टोपी घाल, ठीक आहे, घाल टोपी.
स्वतः लोकांना टोप्या घालतो आणि मला टोप्या घालतो.
साहेब
काय
साहेब मर्डर मर्डर मर्डर.
हे बघा, हे बघा, बजा चौकीत कोडी सोडवतो.
काय बजा, तू चौकीमध्ये कोडी सोडवतोस?
साहेब त्यामुळे काय होतं, जनरल नॉलेज वाढतं.
काय
नाही तर मी अडाणी झालो होतो तुमच्या ह्याच्यासारखा ह्याच्यासारखा.
माहिती आहे, माहिती आहे तुला किती अक्कल आहे ती.
मग दोनच आले होते साहेब.
आज किती कंप्लेंट आल्या होत्या?
एक डॉक्टर आला होता स्कूटर हरवली म्हणून.
मग तू काय सांगितलंस?
मी त्याला सांगितलं सायकल विकत घे, पेट्रोलचा खर्च वाचतो ना म्हणून.
काय?
<laughs> बाई आली होती, नवरा दारू पिऊन मारतो म्हणून.
आणि दुसरी मग तिला सुद्धा तू काहीतरी सांगितलं असशीलच.
सांगितलं ना, मी तिला म्हटलं तूही दोन मार कानाखाली ही नवऱ्याच्या नवऱ्याच्या.
काय सांगितलंस? काय? कोणाच्या? हा ठीक आहे.
हा
साहेब
तुमची पापी द्या.
काय?
काहीतरी काय मागतोस?
साहेब, हा बजा पब्लिकला फार उलट सुलट उत्तर देतो. गावात त्याच्यामुळे आपली इज्जत राहिली नाहीये.
हो ना
तुम्ही त्याला ओरडा
मिस्टर बजरंग बागडे,
मोठ्याने.
बॉस.
मिस्टर बजरंग बागडे,
मी काय
तुमचा आगाऊपणा वाढत चाललाय.
हो
गावात तुमच्याबद्दल कंप्लेंट वाढत चालल्या.
हा,
वाढणारच. लोकसंख्या किती वाढली आहे? तुमचे 5, भावाचे 5, ह्याचे 5, बाहेरचे बघा ना
तू कशाला ओरडतोयस?
तुमची सवय लागली हो.
अरे मी इथं आहे ना.
ते आहेत ना अजून, ते गेल्यावर बघू घरी.
काय? Shut up! प्रधान साहेबांच्या वशिल्याचं तट्टू म्हणून आजवर तुझी गाय केली, पण आता तुला सोडणार नाही.
होय साहेब.
जा चालायला लाग.
कुठे जाऊ साहेब?
गावात जाऊन राऊंड मार.
गावात काय राहिलं नाही हो.
काय?
जातो ना, का काठी राहिले ना माझी, जातो.
बरं झालं साहेब तुम्ही त्याला झापलं. चला आपण केळी खाऊया.
Shut up! तिथे काय बघतोयस?
गावात कुठे आणि कसं फिरायचं ते बघतोय हो.
अरे तिकडे जाऊन रजिस्टर कंप्लीट कर.
रजिस्टर
हे काय करतोयस?
यातलं कपाट कुठे आहे?
तिकडे आहे बघ.
कपाट तिकडे, केळीतली कपाट, कपाटातली फाईल कुठे?
अरे जा.
काय
वजन कमी करा म्हणे.
राम राम. त्या गावात दुसरं काही कामच नाही, सारखं राम राम करत राहायचं.
नमस्कार हवालदार.
राम राम. <laughs> काय रे, काय चाललंय? हा?
राम राम हवालदार.
राम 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 राम. घरी जाऊन अभ्यास करायचा. गावात शाळा असून पोरं गोट्या खेळतायत, काय करायचं पोरांना कळत नाही बाबा. इकडं काय चाललंय? पत्ते जुगार. अरे गावात लहान पोरं गोट्या खेळतायत, मोठी पोरं जुगार खेळतायत. थांबा, हे, थांबा, थांबा. चालीनं पाडलं. ए महिने, तुला फिती फिती हसायला काय झालं दात काढून?
का हसाय का बंदी हाय?
ए, तुला केळी विकायला बंदी करीन माहित नाही?
ह्यो रस्ता हाय, म्या काय बी करीन.
यो रस्ता आहे, यो रस्ता काय तुझ्या बाचा आहे का?
अ हवालदार, माझ्या बाच नाव काढायचं नाही, त्याला जाऊन सांगीन.
अरे तुझ्या बाच्या म्हणे कोण घाबरते तुझ्या बाला?
हा?
हा, <laughs>
अहो तुम्हीच काय समजा गाव घाबरताय माझ्या बाला. वॉचमन हाय त्यो.
वॉचमन आहे त्यो. अरे त्यो वॉचमन तर मी पोलीसमन आहे, पोलीसमन.
असं कसा वॉचमन नाही, एका टाइमाला 100 केळी खातोय.
<laughs> मग होय, पेलवान आहे पेलवान.
पैलवान हाय पैलवान.
अगं त्यो पेलवान असेल पण मी बजरंग बली आहे. जय बजरंग बली. हो.
ओ हवालदार,
काय गो महिने?
बजरंग ब्रह्मचारी असतोय ना व?
हो, पण तू देवळातला ब्रह्मचारी असतोय, मी चौकीतला बजरंग आहे. मी जर तुला छाती फाडून दाखवली ना तर तुला काय काय दिसेल माहितीये का?
काय काय दिसेल?
लई केळी दिसती.
केळी?
हा, अरे केळेवाली मैना.
अगं बाई खरंच?
होय, दाखवतो की, घाबरतो का काय तुझ्या बाला?
दाखवा बघू फाडून.
आता दाखवतो.
बाजा!
येत नाही जा.
काय चाललंय?
काय नाही, ते आपलं ते नंतर फाडून दाखवतो.
काय काय फाडून दाखवतो?
ते बा आपलं केळी कशी फाडायची ते संध्याकाळी बजरंगाच्या देवळाजवळ भेटा.
काय? वय वय, भेटतो भेटतो. या मारी येडच आहे, मला देवळात भेटायला बोलवलंय. काय चाललं होता?
संध्याकाळी तेवढाच सांगेन.
काय संध्याकाळी देवळात जातात समजे, बजरंगाचं भजन असेल.
कुणी याला वॉचमन गेला कोण असतो? नशीब म्हणायचं आपलं, दुसरं काय. आमच्या गावचं प्रेमनगर, सगळ्या बायका बसली असतील.
अगं
ए बघ हवालदार आला.
ए काय चाललंय, काय चाललंय?
कुठे काय? काय नाही.
काय नाही, नुसते बसलेत कविता वाचन करताय.
हो हो
चांगलं आहे. अंतर ठेवा, सुरक्षित अंतर ठेवा, सुरक्षित अंतर ठेवा.
हो हो.
सरक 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 सरक. ही लक्ष्मण रेषा, ह्याच्या पुढे गेलास ना तर उचलून घेऊन जाईन तुला. हा आता बोला. हा ए जवळ जायचं नाही. हा ए ए ए नाही, हा ठीक आहे ठीक आहे.
कुठे काय?
जास्त लाड करू नको, ठाण्याला पाठवून माहित नाही. हा
हे घे घे घे, शेंगदाणे खा, घे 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 घे. अगं घे का?
काय झालंय, काय झालंय, काय झालंय, काय झालंय?
हो, हो, काही नाही, शेंगदाणे खातोय.
शेंगदाणे खातोय?
हो
बघू. अरे वा, खारे शेंगदाणे दिसतायत.
हो
हनुमान टेकडी, वा वा वा.
हो
आणि हे काय, हे काय, हे काय? त्याला डोक्यावर छप्पर उडालं तरी अजून प्रेम करतोय होय?
हो हो
खाली बस, खाली बस. आला डार्क रूमची कामं उजेडात करतोय. हे बघ, नुसते दाणे खायचे, दुसरं काही केलंच ना तर दोघांना आत टाकीन वेगळं वेगळं.
हो हो.
हा
यायला त्रास द्यायला.
त्या मारी ही हनुमान टेकडीची हनीमून टेकडी करून टाकली. अरे आमचा हनुमान ब्रह्मचारी आणि त्याच्या टेकडीवर पोरीच पोरी.
<laughs> ए, ये ना जवळ.
असं काय ते?
अगं इथे आपल्याला कोणी बघायला येत नाही. ये ना.
नको ना.
अगं एकदाच.
मी नको म्हटलं ना.
ए, आज आपण किती दिवसांनी भेटतोय नाही?
नको ना पण.
अगं पण फक्त एकदाच. हे काय ग?
नाही.
हे ऐक माझं.
मी नको म्हटलं ना.
अगं कम ऑन यार, आज इथे मस्त एकांत आहे.
नाही.
एकदाच. हे बघ, आज मी तुला सोडणार नाही.
अहो पण नाही.
हा रावण सीतेला त्रास देतोय काय?
एकदाच.
बघा, तुम्ही मला पुन्हा त्रास दिलात ना तर मी मोठ्याने ओरडेन.
घाबरू नको सीतामाई, आता आलाय बजरंग भाई, बजरंग बली की जय.
अहो
काय रे सीतामाईची छेड काढतोस काय?
अहो हवालदार, सीता नाही ती, गीता आहे.
मग गीता? मग तू झाडाखाली बसून काय गीता वाचत होतास?
हो. अहो
चौकीवर चल, तुझं गीता रहस्य उलगडून टाकतो. चल चल, तुझा तुम्ही थांबा हो, मी आहे ना.
अहो हवालदार,
तू तुझा दाखवतो.
अहो चौकीवर.
चल.
अहो पण माझे बाबा.
बाबाला कशाला आणताय मध्ये? हा दादा आहे ना, याला टाळा लावतो, टाळा.
अहो असं काय करताय?
चल तुला दाखवतो.
अहो
चल चल चल. साहेब साहेब, हा घ्या लफंगा.
काय केलं यानं?
याने एका मुलीचा विनयभंग केला. का केला?
असं काय रे? जावे बापू, बजा गाडवा याला लफंगा म्हणतोस? अरे हे शेअर बाजार मधले मोठे दलाल आहे, होय की नाही?
साहेब, हे दलाल लोकच फार लफंगे असतात. हा बिग बुलचा सना बबुल
अरे माझ्या पोरी बरोबर यांचं लग्न ठरलंय.
मोडून टाका.
का?
एक नंबरचा कंडम माणूस आहे हा. एका पोरी बरोबर जबरदस्ती करत होता.
पोरी बरोबर जबरदस्ती?
हा,
कुठच्या?
अहो तुमचीच मुलगी आहे साहेब ती. मी तिच्या बरोबर नुसतं बोलत बसलो होतो तर हे.
तुमची मुलगी पण कुठे जाते का हो?
काय?
बाबा बाबा, आम्ही दोघंच बसलो होतो हनुमान टेकडीवर.
अगं पण एवढा धीर दरवत नव्हता लग्नाच्या अगोदरच.
तेच म्हणतोय मी.
तू गप्पा बाईस, मी बोलतोय ना तिच्याशी.
अहो बाबा, आम्ही नुसतेच बोलत बसलो होतो, तेवढ्यात हे आले आणि उगीचच.
नाही, ते खोटं बोलते हे.
मजा, कोणाबद्दल बोलतोयस तू? माझी मुलगी आहे ती.
तरीच खोटं बोलते.
मजा तुला.
काढून टाकतो कामावरून.
You shut up, मी बोलतोय ना त्याच्याशी.
नाहीतर काय, ते बोलतायत ना, दोन मोठी माणसं बोलतायत.
Shut up,
A, you shut up, you shut up रे.
Shut up.
you shut up.
Shut up. मजा, तुझ्यामुळे पोलीस स्टेशनचा मासळी बाजार झालाय.
आणि तुमच्यामुळे केळी बाजार झालाय.
Shut up. थांब, प्रधान साहेबांना सांगून तुला कामावर काढूनच टाकतो.
मी तुमच्याकडे कामाला येईन. Shut up, shut up, shut up, shut up, shut up.
20, 21, 22, 23, 24, 35,
35, 36, 37, 38.
39, 40.
बजा
पूजा पूजा करतोय.
बजा, 24 नंतर एकदम 35 कसे आले?
त्याचं काय झालं, ते 25 ते 34 आकडे मला पाठ नव्हते ना, म्हणून मी परत सुरू करतो.
हे बघ, आकडे मोजताना फाजीलपणा करू नकोस.
51. हा, ते पण पुन्हा.
पुन्हा पहिल्यापासून सुरुवात कर. 1.
पुरे हो आता. DSP आहात का शाळेतले मास्तर आहात? हे काय लहान मुलासारखं?
हो, लहानच आहे तो अजून, त्याची बुद्धी वाढायची. तू का थांबलास? का सुरुवात? 1.
चल रे बजा, बस इथं. घे, हे पाणी घे.
हे बघा, तुम्ही त्याचे असले फाजील लाड करत जाऊ नका आणि तुमच्या माहेचा म्हणून त्याचं नसतं कौतुकही करू नका.
अहो असं काय करताय? लहानपणापासून आई बापा विना वाढलाय बिचारा. आलेपाक विकून शाळा शिकलाय.
हो ना, म्हणून तर त्याला इथं भरती करून घेतला. पण त्याचे जर असेच उद्योग चालू राहिले ना तर एक दिवस मला मात्र आलेपाक विकायची पाळी येईल.
आले पाक पाक आले, मला ड्युटीवर जायला हवं.
बजा, हाच तुझा फाजीलपणा नडतो.
काय करू साहेब, चांगली कामगिरी करून दाखवण्यासाठी सारखा धडपडत असतो, पण धड पडतच नाही, सगळं माझ्याच अंगावर येतं.
बिचाऱ्याची इच्छा आहे हो चांगली कामगिरी करायची.
हा, तुम्ही त्याचीच बाजू घेणार, तुमच्या माहेरचा ना तो.
माहेरचा लाडू.
यालाच फाजीलपणा म्हणतात. चांगली कामगिरी म्हणजे माकड चेष्टा नव्हे. खरंच काही करून दाखवायचं असेल तर त्याला डोकं वापरावं लागतं, शौर्य दाखवावं लागतं.
कुठे? या चंदनपूर मध्ये? इकडे इन्स्पेक्टरची पोरगी सुद्धा बिंदास फिरते, काही घडत नाही इकडे. मुंबईकडे बघा, बॉम्बस्फोट, गँग वॉर, बँक रॉबरी. मला एक संधी मिळू दे, मग बघा या बजरंगाची कमाल.
मिळेल हो मिळेल, आज ना उद्या तुलाही संधी मिळेल. काही झालं तरी नाव बजरंग आहे तुझं.
हो ना, त्याच्यात नवसानं माझा जन्म झाला म्हणून आईनं माझं नाव बजरंगा असं ठेवलं.
नुसतं नाव असून काय उपयोग आहे? एकदा तरी त्या बजरंगासारखा पराक्रम करून दाखव ना.
वा, कसं अगदी माझ्या मनातलं बोललात. त्याच्यासारखा पराक्रम, त्याच्यासारखं शौर्य दाखवावं म्हणून तुम्हाला वशिला लावून मी पोलीस खात्यात भरती झालो. जय हिंद.
वा बालका वा, धन्य आहे तुझी बजरंगा.
धमाल मनोरंजनासाठी NH मराठीला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.